नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी तुमची आवडती लाडकी Piyu Manjrekar Tari घेऊन आली आहे तुमच्यासाठी खास मालवणी आधुनिक काकडीचा गोड पदार्थ. तुम्ही माझ्या लास्टच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी काकडीचे वडे बनवले होते. त्याच काकडीचा वापर करून मी आज काकडीचे धोंडस म्हणजेच तोपातलं हा गोड पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी मी घेतला आहे किसलेली काकडी, गूळ आणि ओलं खोबऱ्यामध्ये मी जिरं आणि हळद टाकून त्याचं मिश्रण करून घेतलं आहे. तर सर्वप्रथम मी एका टोपामध्ये काकडी शिजवून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी शेंगदाणे, कच्चे शेंगदाण्याचा वापर करते. शेंगदाणे टाकून झाल्यावरती मी त्याच्यात 2 वाटी गूळ ॲड करते. तुम्हाला जर गूळ जास्त हवं असेल तर तुम्ही 2.5 वाटी गूळ टाकू शकता. त्याच्यानंतर थोडंसं त्यात मी खोबऱ्याचं ते वाटण टाकते. ओलं खोबरं याच्यासाठी कारण त्याला टेस्ट सुंदर येते. एका साईडला मी बारीक रवा भाजून घेते. सर्व काकडी शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तो भाजलेला रवा त्या मिश्रणामध्ये मावेल इतका ॲड करायचा आहे आणि आपल्याला ते मिश्रण व्यवस्थित ढवळून मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहायला नाही पाहिजे. व्यवस्थित मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपल्याला ते टोपात शिजवायचं आहे किंवा कुकरमध्ये. तर मी कुकरमध्ये शिजवते आहे कारण आपल्याकडे वेळ फार कमी असते, आपल्याला इतरही जेवण करायचं असतं किंवा इतरही कामं असतात. त्याच्यामुळे मी कुकरच्या भांड्याला आधी तूप लावून घेते. त्याच्यानंतर मी ते मिश्रण त्या भांड्यामध्ये टाकते आणि आपण त्याला सेट करायचं व्यवस्थित. जसं आपण एखादा केक सेट करतो तसं ते सेट करून आपल्याला ते शिजवून घ्यायचं. 2 ते 3 शिट्यामध्ये पण ते शिजवून घेतलं जातं. पण हा पदार्थ तुम्हाला आदल्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी खायचा आहे, त्याच दिवशी नाही खायचा आहे. कारण जेव्हा आपण आदल्या दिवशी एखादा पदार्थ बनवतो तेव्हा तो त्याच्यामध्ये चांगला सुंदर असा मुरला जातो. तुम्ही बघू शकता, दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा पदार्थ थंड पूर्णपणे झाल्यानंतर डब्यातून काढून घेतला आहे आणि तुम्हाला त्याचे छोट्या छोट्या वड्या पाडायच्या. हा दिसायला तर केकसारखाच असतो, त्याच्यामुळे लहान मुलंही आवडीने खातील. गुळाचा वापर केल्यामुळे तुम्ही लहान मुलांना आवर्जून देऊ शकता. मधुमेहांच्या पेशंटसाठी हा पदार्थ उत्तम आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.